तुफान वारा पाऊस धारा, लय बेकार पाऊस आहे, लय बेकार मुंबईचा पाऊस. तर मित्रांनो, करूया आजच्या आपल्या ब्लॉगची सुरुवात. बघू शकता पाऊस.
इकडे येते आपली बस. आज पाऊस खूप आहे तरी पण आपण ऑफिसला जातो, कारण की आपलं एक आज लॉग इन आहे. आपण इकडे स्टेशनला आलो तर बघतो तर काय स्टेशनला फुल पाणी भरलेलं दिसतं इकडे. हे आहे मानसरोवर स्टेशन. अ, इकडे खूप पाणी असं भरलेलं आहे स्टेशनमध्ये. बट नो ऑप्शन, हमें तो जाना है ऑफिस के लिए, तो हम निकलते.
मित्रांनो, आज मुंबईमध्ये खूप पाऊस आहे. जर कोण ऑफिसला जाणार असेल तर प्लीज घरातच राहा, बाहेर पडू नका, कारण की पाऊस खूप आहे. ट्रेन पण दोन दोन तीन तीन तास लेट आहेत. I think मला वाटते थोड्या वेळाने ट्रेन पण बंद होतील. खूप पाणी वगैरे भरलं आहे. तर घरीच राहा, सुरक्षित राहा. मंत्रालयाचा मेसेज आलाच असेल, तो सगळ्यांनी वाचा. तर मित्रांनो, या आहेत वडाळा स्टेशनच्या बाहेरची दृश्य. खूप पाणी भरले.
हे आहेत वडाळा स्टेशनच्या बाहेरचे दृश्य. किती पाणी साठले मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे. आपण वडाळ्यामधूनच रिटर्न जातोय. आज आपण ऑफिसला जायचा आपला प्लॅन कॅन्सल झालेला आहे. मॅनेजरचा आपल्याला कॉल आलेला, ऑफिसला नाही आला तरी चालेल म्हणून. आपलं जे आज लॉग इन होतं ते आपण ऑफिसला न जाऊ शकल्यामुळे लॉग इन आपले मॅनेजर करणार आहेत आज.
मॅजिक बघूया. हा मुंबईचा सबवे आणि अशा प्रकारे मुंबईकरांचं स्वागत केलं जातं सबवेमध्ये. चुनाभट्टी चुनाभट्टीचा हा सबवे आहे आणि पावसाळ्यात ही कंडिशन. हे अशा प्रकारे सगळं पाणी, क्रॅक्स, एवढे मोठे क्रॅक्स आहेत, त्याच्यातून धबधब्याने एक वेगळं वेगळ्या प्रकारे welcome करण्यासाठी खूप चांगली उपाययोजना इकडे केलेली आहे. नवीन काहीतरी वाटेल लोकांना मुंबईत यायला. सबवे लोक वापरत नाही, पण वापर हे असले अशा प्रकारची कंडिशन असल्यामुळे लोक सबवे वापरत नाही. वरून गळतंय, पण अं, त्यांनी यावं, काहीतरी वेगळं आहे बघावं म्हणून हा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे गव्हर्नमेंटने.
That I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. Keep it coming, I'ma send you to your mom.
Guys, ये जो वीडियो है ये है चुनाभट्टी स्टेशन टू कुर्ला के बीच में जो ट्रैक है उस पर पूरा पानी भरा है. ये देखो, एक लोकल भी यहाँ पे खड़ी है. लोकल आगे जाने का कोई रास्ता नहीं दिख रहा था, इसके लिए तो वो खड़ी है. हम अभी आ गए हैं मानसरोवर स्टेशन. हम जा रहे हैं अभी हमारे रूम के लिए. तो आज के लिए इतना ही गाइज.
तर मित्रांनो, आता आपण आलोय वडाळा रोडवरून मानसरोवर स्टेशनला. परत आपण जातोय रूमला. पाऊस भर. तर मित्रांनो.